Halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कृष्णा ही पूजाला भेटण्यासाठी शहरामध्ये गेलेली असते आणि तेव्हा तिला घरी येण्यासाठी खूप उशीर झालेला असतो. भक्ती तिची वाटच पाहत असते. घरी कृष्णा आल्यावर भक्ती तिला विचारते, काय गं कृष्णे, किती उशीर झालेला आहेस, भेटली का तुला पूजी आणि काय म्हटली, बोलली का तुझ्यासोबत? तेव्हा कृष्णा म्हणत असते, हो गं, खरंच पूजा खूप सुखात आहे, तिचं ऑफिस तर खूप मोठं आहे आणि मला ती भेटली पण ना. तेव्हाच भक्ती म्हणत असते, हो का, मग तू नेलेला खरवस तिला आवडला का? तेव्हाच ती म्हणत असते, हो, आणि कुठे भेटली, कशी भेटली? आणि तेव्हाच इथे खरवसाचा विषय काढल्यावर कृष्णाला तो झालेला प्रकार आठवत असतो, कशा पद्धतीने ती तिला खरवस द्यायला गेली होती आणि कशा पद्धतीने तिने तिचा अपमान केला. तिने ओळखसुद्धा दाखवली नाही. ती म्हटली की मी तुला ओळखत नाही. तेव्हा अगं असं काय करतेस, मी कृष्णा आणि तू पूजा. पण तिने न ओळखताच तिला तिथून सरळ सरळ हकलून दिलेलं होतं. आणि हे सगळं काही ती भक्तीला सांगत नव्हती, पण भक्तीला तिच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसत होतं कशा पद्धतीने पूजा आत्तापर्यंत तरी तिचा तिरस्कार करते आणि त्यावर इथे कृष्णा तरीसुद्धा तिच्यासाठी सगळं काही करते, हे सगळं भक्तीला माहिती होतं. माहीत असताना सुद्धा इथे ती तिला खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न करत होती. ती म्हणत होती, अगं सांग ना, काय झालेलं आहे, तू का सांगत नाहीयेस आणि सांगितलंस तर काय फरक पडणार आहे आणि मला माहिती आहे. तेव्हाच ती म्हणत असते, हे भक्ते, उगाचच नाही त्या गोष्टींचा तर्क इथे तू लावू नको, असं काहीच झालेलं नाही आहे आणि तुला असं का वाटतंय हेच मला समजत नाही, असाच विचार आता ती करत असते. तेव्हाच भक्ती म्हणत असते, नाही मला माहिती आहे तू खोटं बोलतेस माझ्याशी आणि तुला खोटं लपवता येत नाही, सांग. असं म्हणूनच शेवटी भक्ती कृष्णाचा हात पकडते आणि तिला विचारत असते आणि शेवटी आता कृष्णाचा नाविलाज झालेला असतो. ती लगेचच तिला म्हणत असते, हो मी गेले होते शहरामध्ये, पण ती माझ्याशी फारसं काही नीट बोलली नाही. सुरुवातीला तर इथे मी तिथे विचारायला गेले, तिथे गेल्यानंतर तर अगोदर मला समजलं की इथे कोणीच भक्ती कोल्हापुरे नावाची व्यक्ती इथे काम करत नाही असंच मला सांगण्यात आलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला सांगितल्यानंतर मात्र मी तिला ओळख दाखवण्याचा प्रयत्न केला आणि ओळख दाखवल्याच्या नंतर समोरच आपली पूजी उभी होते. समोरच पूजी उभी असताना सुद्धा इथे तिने मला ओळख दाखवली नाही. तेव्हाच इथे ती म्हणत असते, अगं तुला एवढं काही करायची गरज नव्हते. आणि तेव्हा ती म्हणत असते, मग काय खाल्ला का नाही तू नेलेला खरवस? तेव्हा ती म्हणत असते, नाही, तिने काहीच घेतलं नाही आहे आणि सरळ सरळ मला म्हटली मी तुला ओळखत नाही आणि इथून पुढे माझ्या तू जवळसुद्धा यायचं नाहीस किंवा इथे मला तू ओळखसुद्धा दाखवायची नाहीस, असंच इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता बोलल्यावर कृष्णा म्हणत असते, हे बघ, मी तिला भेटायला गेली खरी, पण तिने मला ओळख दाखवली नाही आणि त्याचबरोबर सरळ सरळ मला तिने बाहेरच हकललं. तेव्हाच आता इथे भक्ती म्हणत असते, तुला ह्या सगळ्या गोष्टी करण्याची काय गरज होती, त्यासोबत हे सगळं या पद्धतीने झालेलं आहे आणि आता तू तरीसुद्धा. तेव्हा ती म्हणत असते, अगं बघ ना, एवढी वर्ष गेली, एवढं सगळं काही झाले आणि तरीसुद्धा ही ह्या पद्धतीने माझ्यासोबत का आणि कशामुळे वागत आहे, किती दिवस असं मनामध्ये ती राग धरून ठेवणार आहे मला कळत नाही. तेव्हाच ती म्हणते, हे बघ, तुला माहिती ना ती कधीच सुधारणार नाही आणि तरीसुद्धा तू तिच्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करत आहेस का आणि कशासाठी. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला संध्याकाळची वेळ असते आणि संध्याकाळी इथे जयकेशला इथे कृष्णाचा खूपच राग येत असतो. आणि जयकेशला कृष्णाचा राग येत असताना इथे तो मुद्दामूनच आता कृष्णासोबत तिचा बदला घेण्यासाठी तो इथे वागत असतो किंवा प्रयत्न करणार असतो. आता कृष्णाची शेती आहे, त्याचबरोबर इथे शेतामध्ये तिची स्वाती नावाची गायसुद्धा बांधलेली असते आणि तो तिथे जातो आणि तिथे गेल्याच्या नंतर आता त्याला ते सगळं काही इथे बदला घ्यायचा असतो. काही जरी झालं तरीसुद्धा इथे तिला मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असाच तो इथे विचार करतो आणि त्यामुळेच इथे आता तो गेलेला असतो. आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे तो बदला तर घ्यायला गेलेलाच असतो, पण आता त्या पूर्ण शेताला आणि त्याचबरोबर तिथे असलेली तिची जी काही झोपडी आहे त्या पूर्ण झोपडीला तो इथे आग लावून देण्याचं इथे तो काम करत असतो. त्याचबरोबर आग लावून दिल्याच्या नंतर इकडे कृष्णा आपली झोपलेली असते आणि कृष्णा झोपल्यानंतर आता ती तिला स्वातीचा घोरण्याचा त्याचबरोबर ओरडण्याचा आवाज येत असतो आणि ती विचार करते, नाही नाही, नक्कीच काहीतरी इथे झालेलं आहे आणि त्याचबरोबर काय झालेलं आहे असा ती विचार करते. तिथे बाजूलाच भक्ती झोपलेली असते आणि भक्ती बाजूला झोपलेली असल्याकारणाने ती आता इथे भक्तीला आवाज देत असते, अगं ए भक्ते उठ ना गं, बघ ना गं, स्वातीचा आवाज येत आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, अगं तुला वेड तर लागलेला नाही आहे ना, कसली स्वाती आणि कसलं काय, काहीच नाही आहे, तू असं का बोलतेस. आणि तेव्हाच ती म्हणत असते, नाही मला माहिती आहे हा स्वातीचाच आवाज आहे. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, नाही तुला काहीतरी चुकीचा भास होत आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, नाही हे बघ, आत्ता ती म्हणत असते की नाही गं, बकुळा वगैरे कोणीतरी ओरडत असेल, नाही गं मला कळत नाही आहे का स्वातीचाच आवाज आहे, अगं ये भक्ते तू उठ ना गं प्लीज, तू का उठत नाही आहेस, असाच ती इथे विचार करत असते. आणि तेव्हाच इथे हा विचार केल्यावर लगेचच आता इथे स्वाती आणि त्याचबरोबर आता भक्ती तिकडे शेतामध्ये जाण्यासाठी निघालेल्या असतात आणि तिकडे जाऊन पोहोचल्याच्या नंतर त्या हातामध्ये टॉर्च वगैरे हे सगळं काही घेऊन निघालेले असतात. आता तिकडे जाऊन त्यांना एक गोष्ट करायची असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा स्वातीला काय झालेलं आहे हे त्यांना पाहायचं असतं आणि त्यामुळेच त्या तिकडे निघालेल्या असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सरस्वती ह्या दोघींना जाताना बघत असते आणि काय झाले, ह्या नेमक्या कुठं चाललेल्या आहेत असंच ती इथे विचारते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी विचारल्याबरोबरच ती लगेचच आता त्यांच्याकडे यायला निघालेली, त्यांच्याकडे जाण्यासाठी निघालेली असते. आता जेव्हाच इकडे कृष्णा हा सगळा काही जळण्याचा प्रकार पाहते, समोर एवढं मोठं दृश्य होत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ती इथे पाहते, तेव्हा मात्र तिला खूपच मोठा धक्का इथे बसत असतो. ती विचार करते हे सगळं काय आहे आणि त्याचसोबत ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने झालेल्या आहेत आणि हे सगळं कोणी केलेलं आहे असाच ती आता इथे विचार करत असते आणि खूप जोराजोरातच इथे स्वाते स्वाते करून ती ओरडण्याचं काम करत असते आणि स्वाते स्वाते ओरडण्याचं काम केल्याच्या नंतर आता इकडे सरस्वतीसुद्धा अगदीच डोक्याला हात लावूनच घेत असते आणि रडण्याचं काम इथे ती करत असते. ती विचार करते की हे सगळं काय झालेलं आहे आणि एवढ्या मोठ्या गोष्टी का आणि कशामुळे झालेल्या आहेत, त्याचसोबत हे सगळं कोणी घडून आणलेलं आहे, ह्या सगळ्या ती विचार करत असते. पण इथे मात्र कृष्णा थांबत नाही. कृष्णा विचार करत असते, नाही मला काही जरी झालं तरीसुद्धा माझ्या इथे स्वातीला वाचवायलाच हवं आणि स्वातीला वाचवण्यासाठी मी काही करू शकते. स्वाते स्वाते म्हणूनच ती ओरडत असते आणि स्वाते स्वाते म्हणून ओरडताना आता ती लगेचच त्या आगीमध्ये उडी टाकत असते, तिथे जात असते आणि तिला वाचवण्याचा पूर्ण ती प्रयत्न करत असते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की वाचवत असताना आता इथे तिला खूप जास्त त्रास होत असतो आणि त्याचबरोबर त्रास होत असताना इकडे ती बेशुद्ध पडते, कारण तो खूप जास्त इथे धूर असतो आणि त्या धुरामुळे इथे आता तिला होणारा त्रास जो आहे तो इथे ती पाहतच असते. त्याचबरोबर आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे जी काही बाहेर भक्ती असते ती तिला आवाज देत असते, तू असं करू नकोस प्लीज, तू हे सगळं काय करतेस, असाच ती इथे विचार करते. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर आता जी कृष्णा आहे, कृष्णा इथे पडलेली असते आणि कृष्णा इथे पडल्याच्या नंतर आता इकडे लगेचच जी काही आपली ही आहे कृष्णा आहे, कृष्णाला तिच्या बाबांचे ते शब्द आठवत असतात. कशा पद्धतीने तिचे जे बाबा आहेत ते तिला सांगायचे की आपलं जे शेत आहे तेच व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी तुला सांभाळायच्या आहे, सगळ्या गोष्टी तुला जपायच्या आहेत. ह्या एक ना अनेक गोष्टी इथे आता ती बोलत असते आणि ह्या एक ना अनेक गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इकडे तिला हे सगळं तिच्या बाबांचं बोलणं आठवतं आणि हे सगळं तिच्या बाबांचं बोलणं आठवल्यावर लगेचच कृष्णा इथे ती उठते आणि कृष्णा उठल्यानंतर तिला तिची जी स्वाती आहे ती वाचवायची असते, कारण तिच्या बाबांची ही शेवटची आठवण असते आणि ही स्वाती वाचवण्यासाठी ती लगेचच बेशुद्ध झालेली उठते आणि बेशुद्ध झाल्याची उठल्याच्या नंतर ती स्वातीला तिथून सोडवण्याचं काम करत असते आणि स्वातीला सुखरूप वाचवण्याचं तिचा तो प्रयत्न आहे तो इथे सफलसुद्धा प्रेक्षकांना होताना आपल्याला पाहायला दिसत आहे. इकडे मात्र सगळ्यांना खूप जास्त काळजी वाटत असते की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने इथे होत आहेत आणि त्याचबरोबर हे सगळं असं व्हायला नको होतं. आता इकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जे दुष्यंतचे बाबा आहेत ते मात्र इथे त्या जळत्या ठिकाणी आलेले असतात आणि इथे त्यांनी सुलोचनाची जी बांगडी आहे जी की 2 तोळ्याची असते ती इथे बांगडी घेऊन आलेले असतात आणि त्या आगीमध्ये फेकण्याचं ते इथे काम करत असतात. आणि तेव्हाच ते इथे म्हणत असतात की आता तू स्वतःला कशी वाचवशील आणि काय करशील हे मात्र मी इथे तुला बघ कसा अडकवतोय तर, कारण तुझं आत्तापर्यंत खूप काही मी सहन केलेलं आहे आणि त्या पोरीमुळे पोरीचं हे एवढं नुकसान तू केलेलं आहेस असं इथे ते बोलत असतात. आणि त्यांनी सुलोचनाची बांगडी त्या जाळामध्ये आणून फेकलेली असते, जेणेकरून हा सगळा काही जो आरोप आहे तो त्यांच्यावरती येईल. आणि हा सगळा काही आरोप जो आहे तो त्यांच्यावरती आल्यानंतर आता इकडे मात्र बायजाबाई किंवा सुलोचनाला तर ह्या कुठल्याच गोष्टी इथे माहिती नसतात. ह्या सगळ्या गोष्टीपासून ती इकडे अगदीच अनभिज्ञ असते. आता इथे स्वातीला त्या जाळातून बाहेर तर काढलेलं असतं आणि तेव्हा लगेचच इथे सरस्वती म्हणजेच की तिची आई पुढे येते आणि तिची आई इथे नाही हिला बघते, म्हणजेच की आपल्या कृष्णाकडे साधं ढुंकूनही बघत नाही आणि तिला लगेचच ती तिथून म्हणजे स्वातीला लगेचच ती तिथून घेऊन जाण्याचं काम करत असते. आता ती तिथून घेऊन तर गेलेली असते, पण इकडे मात्र कृष्णा तिला खूप जास्त त्रास होत असतो, पण तिचा त्रास मात्र इथे कोणीच पाहत नाही, नाही स्वाती पाहते नाही कोणी. आणि त्याचबरोबर इथे जी तिची आई आहे म्हणजे सरस्वती ती सुद्धा स्वातीला तिथून घेऊन गेलेली असते. आता ही तर लोकं तिथून निघून जातात, पण ही लोकं तिथून निघून गेल्याच्या नंतर आता इकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट कृष्णा खूप जास्त रडत असते, कारण तिला वाईट तेवढं वाटलेलं असतं. जर आता काही झालं असतं तर मग काय करायचं होतं असाच इथे ती विचार करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आता इथे तिने विचार केल्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला ऑफिसमध्ये पूजा असते आणि पूजा ही दुष्यंतच्या केबिनमध्ये आलेली असते आणि तेव्हाच ती तिच्याशी दुरूनच त्याला पाहत असते आणि तेव्हाच दुष्यंत म्हणत असतो, काय मग मला आता दुरूनच पाहणार आहेस की जवळ येऊन काही बोलणार सुद्धा आहेस की नाही? आणि तेव्हाच ती आता त्याच्या जवळ जाते आणि ती म्हणत असते, काय मग बिझनेसचं कुठंपर्यंत आलेलं आहे आणि काय झालं, हे पैसे वगैरे तुला कधीपर्यंत भेटणार आहेत? आणि तेव्हाच आता इथे तो बोलत असतो की आई आता निवडणुकीला उभी राहिलेली आहे आणि आई निवडणुकीला उभी राहिलेली असल्या कारणाने आता आपल्याला इथे लवकरच पैसेसुद्धा मिळतील. ह्या सगळ्या गोष्टीचा तो इथे विचार करत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इथे त्यानं विचार केल्यावर ती म्हणत असते, अच्छा हो का, मग ठीकच आहे. आणि तेव्हाच दुष्यंत तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो, रोमॅन्स करण्याचा प्रयत्न करत असतो, पण इथे मात्र ही पूजा फक्त आणि फक्त इथे स्वार्थीपणा करत असते, कारण इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता तिला त्याच्यासोबत कसली जवळीक ठेवायची नसतं. फक्त आणि फक्त ती म्हणत असते, तू माझ्या कितीही जरी जवळ आलास, कितीही काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी तुला कसलंच जवळ येऊ देणार नाही आणि कसलंच काहीच नाही, असाच ती इथे विचार करते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर मात्र फक्त मला तुझा पैसा गरजेचा आहे असाच ती इथे विचार करते. इकडे आता दुसऱ्या बाजूला इथे जी काही आपली सुलोचना आहे म्हणजेच बायजाबाई आहे, ती इथे मैनावतीच्या नावाने खूप जास्त आरडाओरडा करत असते आणि मैनावती मैनावती म्हणूनच ती इथे बोलत असते. त्याचसोबत आता मैनावती ही कोण तर तिची जाऊबाई असते आणि तेव्हाच इथे जे काही दुष्यंतचे बाबा आहेत ते इथे गुपचूप चहा पेत असतात. ती म्हणत असते की काय चाललेलं आहे आणि माझी 2 तोळ्याची बांगडी इथे घरामधून गायब झालेली आहे. ती 2 तोळ्याची बांगडी कुणी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आत्ता एका तासाच्या आतमध्ये या बायजाबाईच्या घरामध्ये कोणी चोरण्याची हिंमत केलेली आहे. जोपर्यंत मला ती बांगडी सापडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि नाहीच जर एका तासाच्या आतमध्ये जर बांगडी ती सापडली तर मी इथे पोलिसांना सुद्धा बोलवणार आहे, असाच आता इथे बायजाबाईंचा हा निर्णय झालेला असतो. आणि इथे कोण इथे 2 तोळ्याची बांगडी कोणी चोरलेली आहे, त्यासोबत कुणाला एवढं इथे जीवाची पर्वा नाही आहे की ती बायजाबाईच्या घरामध्ये येऊन चोरी केलेली आहे, असंच इथे ती बोलत असते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता इथे बायजाबाई जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलेली असते आणि बायजाबाई पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गेल्याच्या नंतर इथे त्या आगीमध्ये जी बांगडी सापडलेली असते ती बायजाबाईची सापडलेली असते आणि तेव्हाच इथे कृष्णाने त्यांच्या विरोधात कंप्लेंट केलेली असते. आता कृष्णाने त्यांच्या विरोधात कंप्लेंट केल्याच्या नंतर आता लगेचच इकडे दुष्यंत आलेला असतो. बायजाबाई म्हणत असते, जोपर्यंत ती मुलगी इथे येत नाही, माझी पाय धरून माफी मागत नाही तोपर्यंत मी इथून येणार नाही. ती मुलगी कोण आहे तर ती कृष्णा आहे. इथे दुष्यंत जातो आणि तिच्या नावाने ब्लँक चेक देत असतो आणि म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता चल आणि माझ्या आईची पाय धरून माफी माग आणि हा चेक आहे, यावरती जी काही अमाऊंट टाकायची आहे ती तू टाक. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा halad rusali kunku hasal या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.